आपल्या श्री दर्लिंग विद्या मंदिर आणि भास्करप्पा गायकवाड कला आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, आपलं प्रेरणास्थान, आपली ऊर्जा सन्माननीय हरीशदादा गायकवाड यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असलेले विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायतचे आजी माजी सदस्य, सर्व युवक वर्ग, सर्व शिक्षक आणि आपण सर्वजण विद्यार्थी मित्रांनो, आपण आज सन्माननीय दादांचा वाढदिवस हा दादांच्या अनुपस्थितीमध्ये या ठिकाणी साजरा करतोय. कारण दादा बाहेर गावी असल्यामुळं ते आज इथं पोहोचू शकले नाहीत वेळेमध्ये. तर आपण एक जोरदार टाळ्या वाजवून त्यांना एक ऊर्जा, भविष्यामध्ये आरोग्यदायी त्यांचं जीवन जावं या दृष्टीनं जोरदार टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देऊया.
हॅपी बर्थडे म्हणा. आणखी मोठ्यानं. स्वरात टाळ्या वाजवायच्या, स्वरात.
कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूरचे सभापती हरीशदादा गायकवाड यांचा वाढदिवस श्री दर्लिंग विद्यामंदिर व कैलासवासी भास्करप्पा गायकवाड ज्युनियर कॉलेज येथे साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे तसेच खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी चळे गावातील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.